Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा महासचिव श्री संतोष भैया सूर्यवंशी व कार्यकर्ते यांचा इशारा. लातूर प्र जिल्हा प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. लातूर महानगरपालिका हद्दीतील करीमनगर येथे महानगरपालिकेची लाईट, वीज, नाली, पाणी याची कसलीही सोय नाही म्हणून नागरिकांची गैरसोय होत आहे. आज लातूर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्पॉटवर जाऊन पाहणी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा महासचिव श्री संतोष भैया सूर्यवंशी व श्री रमेशजी गायकवाड यांच्या आदेशाने व लातूर जिल्हा प्रभारी श्री शिंगे मामा यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्हा अध्यक्ष श्री जगदीशदादा माळी, जिल्हा महासचिव श्री सलीमभाई सय्यद व श्री डॉक्टर तात्याराव वाघमारे, जिल्हा संघटक सचिनभाऊ लामतुरे, लातूर महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मंजुषाताई निंबाळकर व शहराध्यक्षा सौ सुजाताताई अजनीकर, डॉक्टर विजय अजनीकर, धडाकेबाज युवा कार्यकर्ते आकाश इंगळे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली व लातूर महानगरपालिका अधिकारी यांनी लवकरात लवकर येथील नागरिकांना सुविधा पुरवाव्या, नाहीतर आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.